महिलांवर वाढत्या अत्याचारामुळे निर्भय नारी विचार मंच आक्रमक. शासनाच्या निषेधार्थ निर्भय नारी विचार मंचचे अध्यक्ष सुवर्णा वरखडे यांनी केले मुंडन. दिनांक चार सप्टेंबर रोजी निर्भय नारी विचार मंच पांढरकवडा यांच्या वतीने समस्त महिलांनी आक्रोश मोर्चाचे आयोजन केले होते. महिलांच्या हक्कांसाठी आक्रोश मोर्चा असून देशात तसेच यवतमाळ, चंद्रपूर, बदलापूर आणि मणिपूर तसेच दिल्ली, कोलकाता या भागात महिलांवर झालेल्या क्रूर अन्याय, अत्याचार आणि हत्या करणाऱ्या नराधमांच्या विरुद्ध कठोर कायदे करणे, जलद गतीने न्यायालयात खटला चालवणे, महिलांची सुरक्षा करणे याकरिता मित्र क्रीडा मंडळ या ठिकाणी येथून दिनांक चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता महिलांचा आक्रोश मोर्चा बिरसा मुंडा मार्गे अग्रसेन चौक ते दत्त चौक ते मेन चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गे तहसील कार्यालय या ठिकाणी निर्भय नारी विचार मंचचे अध्यक्ष सुवर्णा वरखडे यांनी आपले मुंडन करून शासनाचा निषेध केला आहे. महिलांच्या हक्कांसाठी महिलांचा आक्रोश मोर्चाचे निवेदन केळापूरचे नायब तहसीलदार फुलमाळी यांना दिले. यावेळी ॲडव्होकेट माननीय शिल्प शीला जनपदकर, नीता मडावी, ज्योती श्यामकुवर, तृतीयपंथी संघटनेच्या कांचनताई, हेमलता डोंगरे, चंदा नरांजे यांनी मोर्चाला मार्गदर्शन केले. तसेच वाणी तोडासे, डॉक्टर विद्याश्री आत्राम, मनीषा गोरलेवार आदी उपस्थित होते.
केसांना तरी ह्या देशामध्ये काय हे असेल. आणि मला नाही वाटत की माझ्या मुंडन करण्याने सरकारवर याचा हे तीळ मात्र फरक पडेल. पण मी हे अशा म्हणजे मला सरकारनं हेच म्हणायचं आहे की आम्ही अशा प्रकारे रस्त्यावरून मुंड मुंडन करू शकतो, तर भविष्यामध्ये आमच्याकडून एखादं उग्र पाऊल सुद्धा उचललं जाऊ शकतं. मला एवढंच.